नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून पशुसंवर्धन विभागाला कृषी दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर शासन निर्णय म्हणजेच की आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणते पशुपालक कोणत्या लाभार्थ्यांना पात्र असतील, पशुसंवर्धन विभागाला कृषी समक्ष दर्जा दिल्याने लाभ दिले जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. म्हणजेच की सकल उत्पादनामध्ये कृषी क्षेत्राचा बारा टक्के वाटा आहे आणि या वाट्यापैकी एकूण उत्पन्नाचा जो वाटा आहे तो पशुजन्य उत्पन्नाचा वाटा हा चोवीस टक्के आहे. यांच्याचमुळे पशुसंवर्धन विभाग हा देखील राज्यात उत्पादन वाढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याच अनुषंगाने जर पाहिलं तर दहा जुलै दोन हजार पंचवीस मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पशुसंवर्धन विभागाला पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समक्ष दर्जा देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने आता पशुपालनाला भेड म्हणजे की भेड सावकारांना कृषी वीज दराच्या सवलतीमध्ये याचप्रमाणे दिली जाणारी कर्ज या ठिकाणी इत्यादी जे काही महत्त्वाच्या अशा बाबी आहेत यांच्यामध्ये भेडसावणाऱ्या म्हणजे समस्या आहे म्हणजे की सोडवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये वीसव्या पशु गणनेनुसार म्हणजेच की गाय वर्गीय पशुधन एक कोटी एकोणचाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे चार इतका आहे, तर म्हैसवर्गीय पशुधन छप्पन हजार सॉरी छप्पन लाख ते छत्तीस हजार ब्याण्णव इतका आहे आणि एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार इतका पशुधन राज्य सरकारने दिलेला आहे. म्हणजे की राज्यात पशुपालन व्यवसायामुळे सुमारे साठ लाख कुटुंब आतार्जन करीत आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यातील पशुसंवर्धन विभागाचा सहभाग वाढणाऱ्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून पशुसंवर्धन विभागाला व्यवसाय कृषी समक्ष दर्जा देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. दहा हजार मासल पक्षी, पंचवीस हजार अंड्यावरील पक्षी क्षमता असेल, कुक्कुट उद्योग असेल, लघु उद्योग असेल तर पंचवीस हजार मासल कुक्कुट पक्षी असतील आणि पन्नास हजार अंड्यावरील पक्षी असतील क्षमता आहे. कुक्कुट उद्योग हे माध्यम स्वरूपाचे कुक्कुट उद्योग समजले जाणार आहे. पन्नास दुधाळ जनावरांचा गोठा, दोनशे शेळी मेंढी गोठा, याचप्रमाणे दहा म्हणजेच की सॉरी शंभर पर्याचा वराह पालन व्यवसाय लघु स्वरूपाचा व्यवसाय समजण्यात येणार आहे. शंभर दुधाळ जनावरांचा गोठा, पाचशे शेळी मेंढी आणि दोनशे पेक्षा जास्त वरपालनमध्ये स्वरूपाचा व्यवसाय समजले जाणार आहे. लघु व माध्यम स्वरूपाचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबाची संख्या आणि घे घेता जास्तीत जास्त पशुपालकांना फायदा या पशु व्यवसायापासून होण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी काही मंजुरी दिलेली आहे. या अनुषंगाने दिले जाणारे जे काही लाभ असतील या लाभार्थी असतील या व्यवसाय पात्र राहणार आहे. म्हणजेच की पंचवीस हजार पर्यंत मासल कुक्कुट पक्षी असतील, पन्नास हजार वरील अंड्यावरील कुक्कुट क्षमता असलेले व्यवसाय, पंचेचाळीस हजार पर्यंत क्षमतेची हॅक्टरी युनिट, शंभर पर्यंत दुधाळ जनावरांचा गोठा आणि पाचशे पर्यंत शेळी मेंढीचा गोठा, दोनशे पर्यंत वाराह पालन अशा प्रकारचे व्यवसाय हे कृषी विभागाच्या जे काही समक्ष लाभ असतील अशा लाभार्थ्यांना पात्र असणार आहे. म्हणजेच की ब्रीडर कुक्कुटपालन व्यवसाय व पशुजन्य उत्पादनावरील प्रक्रिया उद्योग हे या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या लाभार्थ्यांसाठी अनुदेय असणार आहे नाही. आता यांच्यामध्ये लाभ काय काय दिले जाणार आहे आपण ते बघणार आहोत. पंचवीस हजार पर्यंत मासूल कुक्कुट पक्षी आणि पन्नास हजार पर्यंत अंड्यांवरील कुक्कुट पक्षी क्षमतेचा तसेच पंचेचाळीस हजार पर्यंत क्षमतेच्या हॅचरी युनिटचा कुक्कुटपालन व्यवसायाला, शंभर दुधाळ गाईचा व्यवसायाचा, पाचशे पर्यंतच्या शेळी मेंढी व्यवसायाला तर दोनशे पर्यंतच्या वराह पालन व्यवसायाला व्यवसायासाठी वीज दर आकारणे कृषी इतर या वर्गवारीतून न करता कृषी वर्गवारीप्रमाणे वीज आकारणी करण्यात येणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कृषी विभागाला वीज मोफत दिली जाते आणि याचप्रमाणे आता मोफत विजेचा लाभ हा उद्योजकांना देखील व्यवसायांना देखील मिळणार आहे. कुक्कुटपालन व इतर पशुसंवर्धन व्यवसायापैकी सौर ऊर्जा पंप इतर सौर ऊर्जा पंप संच उभारण्यासाठी कृषी व्यवसायाला देण्यासाठी दरान अनुदेय अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता व्यवसायाला सौर ऊर्जा असतील, सौर कृषी पंप, सौर ऊर्जा पंप, सौर ऊर्जा संच या दिल्या जाणार आहे. पशुपालन व्यवसायाला स्वतंत्र व्यवसाय समजता शेती व्यवसाय समजून कृषी व्यवसायाला ज्या दराने ग्रामपंचायत कर आकारणी केली जाते त्या दराने म्हणजेच की राज्यभरांमध्ये समान ग्रामपंचायत कर आकारणी केली जाणार आहे. याचप्रमाणे पाहिलं तर पशुपालन व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या खेळत्या भागभांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जासाठी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना या योजना अंतर्गत पीक कर्जासाठी व्याजमाफी दिली जाणार आहे. धन्यवाद.